तर आज राज ठाकरे यांचा मेळावा झाला आणि त्यांनी नक्की कशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत, काय काय घडलं या मेळाव्यात आपण पाहूया. वीस वर्षानंतर आम्ही भाऊ एकत्र येतोय, तुमच्यात हेवे दावे ठेवू नका, एकत्रित कामाला लागा असा राजमंत्र त्यांनी आजच्या मेळाव्यातनं दिलेला आहे. युती संदर्भात काय करायचं त्याचा निर्णय मी घेईन, तुम्ही फक्त कामाला लागा असं ते म्हणाले. मुंबई महापालिकेत आपलीच सत्ता येणार हे टाळ्यांसाठी बोलत नाही. कुठलाही वाद न ठेवता कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी निवडणूक तयारीला लागावं. महापालिका निवडणुकांसंबंधी योग्य वेळी योग्य सूचना दिल्या जातील. जुने कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना सोबत घ्या. मतदार याद्या तपासा, त्यावर विशेष काम करा.